काय हे?
हम्म.
अशी सुरत कुठं असते का? काय आहे हे?
हा ना, फालतूगिरी कर.
काय आहे हे? काय आहे?
बंद कर.
ए, ओरडू नका ग, गबसा ती सांगते आता.
बंद कर, पहिलं बंद कर काहीतरी.
काय वसून बाई हे?
मम्मी, मी चालू करते, बंद कर.
Shut up.
बंद कर ना.
You shut up.
भंगार ब्लॉग नाही बनवायचा.
नको बनू, जा तुकडं, माझं मला बनव.
भंगार ब्लॉग नाही बनवायचा. सायली, काय सांगू नको.
सांग काय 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 टाकले त्यात सांग.
रवा, बटाटा
आणि आणि
आणि मीठ.
आणि काय करणार काय त्याचं?
आता आता याला मळायचं आहे.
अरे मम्मी, पण आता एवढं सगळं आम्ही तुला बोललेलो, काय करेल मग?
आता ह्याला मळायला ते किती पातळ झाले, आता केव्हा मळायचंय त्याला?
मग ते सुकेल ना जरा, थंड झालं, गरम आहे.
अच्छा, म्हणजे अजून त्याला सुकवायचंय होय.
म्हणजे
मग वाळू घालायचं का उन्हात?
सुके ते थंड झाल्यावर थोडस हे होईल.
काय होईल?
काय बोलतात ग ते, आकसेल असं.
अच्छा.
हम्म. मग त्याचे वडे करायचे. त्याला बोलतात रवा वडा.
बरं ठीक आहे, बघूत आता तुमचे रवा वडा काय म्हणतात पुढं चालून, आता जरा कळलंच मला.
त्यात थोडी मिरची बिरची टाकायची ना.
चटणीमध्ये येईल ना पागल.
वा, मेंदू वडे तयार आहेत.
मेंदू वडा नाही, रवा वडे.
हा, रवा वडा तयार आहे. आमच्या सुनबाई लई नवीन काय काय करून करून आम्हाला घालायला लागल्यात. खाऊया बघा. बोळं पाड त्याला नीट, हवा गेली पाहिजे त्याच्यातून, आहे का नाही ग? आणि हे बघा, हे आईस्क्रीमवाले बाई तिकडं तोंड त्या बघा, आहे का कशी लाजतीन काय. आता आईस्क्रीम नाही, मेंदू वडे आहेत आता, खारा टाऊन सगळे तूच खा बाई.
पण ते कमी बनले, ह्यांनी आधीच खाऊन घात.
नाहीच खाणार आहे सगळे, एक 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 देऊ नको कुणाला, एक एक दी सगळ्याला आणि बाकीच्या प्रतीक्षाला दी.
ह्या लोकांनी असेच उचलून एक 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 खाल्ले सगळ्यांनी.
खाऊ दे की मग, खायची वस्तू आहे ना. हा मग बनवू दे, चटणी न फटणी कोण बसलंय करीत, आपण असेच खाऊ.
मग आधीच कमी बनलेत ना, मग चटणी सोबत खायला. केचप सोबत खाऊ आपण.
ठीक आहे चालेल, जशी तुमची आज्ञा सुनबाई.
मग चटणीची तयारी आणि मग चटणीची तयारी केली आहे ती.
हसली व प्रतीक्षा बाई. किती बी तिकडं मान केलीस तरी तू त्याच्यामध्ये हायच ऑलरेडी, माहिती लोकांना प्रतीक्षा कोण आहे ती. हम्म, कळलं का? फक्त तू किती खातीस ते माहित नाही, पण मी सांगते प्रत्येक व्हिडिओमध्ये किती खाती ती, बरं का ऑडियन्स. हिला आम्ही लग्नात नेत नाहीत माहिती का? का का नेत नाहीत ग? कारण बघ हाय का, आईस्क्रीम खाती ती, स्वतः तोंडाने सांगायला लागली आज आईस्क्रीम खाती म्हणून.
आईस्क्रीम खाते म्हणून.
आणि हे बघा, हे लागलेत लेकरं पळाय तिकडं. का ग पळायली? ए धनू गेली तिकडं. हा गेली गेली धनू, गेली गेली पोरगी तेव्हा. आई का ग चालली? का चालली?
खाऊन जा बोल.
अगं टेस्ट कर की तुझ्या नात सुनानं काहीतरी केलंय. बघा सुनबाई पण आलती इथवर सांगायला,
आल्या का?
काय करावं नाही.
दोन दोन खायचे सगळे.
चव घेऊन बघ ग, सुनबाईने काय केलं बघ माझ्या. मी तर खाणारच आहे ग.
प्रदीपला केचप आणायला पाठव.
कुणाला?
प्रदीपला.
निस्ता गोंधळ, निस्ता गोंधळ आहे बाई.
प्रदीप.
चला, ह्या घराचं काम करायचंय पटापटा. ही भांडी कुंडी सगळी पोत्यात भरा, आहे का नाही ग?
तुम्हाला भांडी कुंडी लागणार नाही.
म्हणजे खायापुरती ठेवावं लागते ना वरी हे सगळं, पुन्हा ते बाहेरचं सगळं आवरा आवरी करून घ्यावं लागन. उद्या सकाळी नऊला येतोय म्हणल्यावर.
ते खायला माझ्या व्हिडिओ माझ्यापासून सुरुवात आहे.
हा, तुला खायचंय का?
गटुडं घेऊन चालली धुवायला पिया आमची, पावसा पाण्याचं आहे बघा.
चालेल, एक एक ते ठेव, मला नको बस.
हे सगळा पसारा काढलाय, आता हे घराचं काम करायचंय.
हा बघ, हे बघ, हे असे व्हिडिओ बनव
हं
तिकडे तिला दे, तिला दे,
फक्त, तू चांगले व्हिडिओ बनवू नको.
काय
दोन दोन बस झालं.
चांगले काय हे बघा, नाश्ता चाललाय आमचा.
जा. बघ खायचा.
हे बघा चालले वडे.
कोण राहिलं?
कसे झालेत?
आई ना.
हा.
मम्मी
कसे झालेत?
मी बनवले.
मम्मी मम्मी, लाफ्टर शेफ जुबान की बल्ले बल्ले हो गई.
गप्प आहे तू बनवलेत.
क्राइटेरिया क्राइटेरिया क्या था इसका?
सुनबाई, सुनबाईने वडे वाटायला लागली सगळ्याला. वड्याची पार्टी चालली आमच्याकडं.
ए था मम्मी, क्राइटेरिया एक दे.
क्रायटेरिया के हिसाब से बराबर है.
आई कसे झालेत?
क्राइटेरिया के हिसाब से एकदम बराबर है.
लय भारी.
हम्म
इसमें क्या क्या डाला गया है, बता दो जरा एक बार.
हे घ्या. झाले सगळे.
मला पण दिलेत ह्या बघा. तीनच दिलेत का ग मला? मला जरा लई मोठे द्यायचं, माझं पोट तरी बघून द्यायचं ग.
आपण नेक्स्ट टाइम जास्त बनवूया.
नेक्स्ट टाइम जास्त बनवती होय.
ह्या लोकांनी नुसतेच खाऊन
अगं माझी आणू
इसमें
टाकले एवढे.
ग लई टाका टाका बघायली.
क्या क्या डाला था, बता दो एक बार.
छान आहे का ग आणू? आणू छान आहे का?
मला चार आले.
कसे झालेत?
पहिले एक खाल्लंय तिने.
तीन वाजले बेबीचा.
प्रतीक्षाला किती दिलेत ग? ए प्रतीक्षाला दोनच का ग दिलेत?
ए मम्मी, मम्मी, तीन किचन एक बेबीचा.
बाई आमच्या आमच्या एक एक हिशाचा द्या ग तिला.
नको, बस झाला मला.
तिला लय लागतेत ग खायला, द्या ग तिला, द्या ग.
चार पाच खायला लागल्यात.
इकडं तर संपत बी आले ह्या बघा.
त्याला कशाला दिले? त्याला खायचेच नव्हते.
गुरु, केचप पाहिजे? चांगलं झालंय?
बाई प्रतीक्षाला द्या ग माझ्या हिशाचा. घे ग एक प्रतीक्षा, धर ग, खा ग,
चांगलं झालंय का?
नाराज नाही.
खाशीन तर होशीन, खा खा थोडं थोडं खा.
केचप, शेजवान चटणी.
पाहिजे तेवढे झाले मी अजून नको.
ह्याच्यात डीप करून खा.
चला ठीक आहे. हे बघा आमचं आता ही पोरगी तर काय खाऊन पहिलीच रिकामी झाली. आमची आई बघा कशी हळूहळू खाती.
मला केचप आवडत नाही.
आता मी बी हळूहळू खाते.
हे चांगलं लागते, केचप मध्ये चांगलं लागतंय.
खावा खावा सगळे, ज्याला जसं खायचंय तसं त्यांनी खावा.
मला केचप आवडत नाही.
कशा बरं का चाटण्या माटण्या
अगं थांब ना जरा, मी लाफ्टर शेफचा जज बनले, बंद केलास.
चालू आहे. हा बोला.
इसमें क्या क्या डाला था?
हे काय गाठुडा बिटुडा घेतलंय त्यात?
हाँ, इसमें क्या क्या डाला था, बता दो.
रिअल लाईफ.
थांब ना, क्या क्या डाला था इसमें, बता दो.
रवा, बटाटा, मीठ झालं.
हम्म.
रवा बटाटा मीठ.
वैसा देखने जाओ तो क्रंची भी बहुत है. क्राइटेरिया के हिसाब से जुबान की एकदम बल्ले बल्ले हो गई.
वा वा, व्हेरी गुड.
आम्ही तो लाफ्टर शेफ बघतो ना दोघी.
मा पाणी आण जा.
शाबा शाबा भी हो गए आणि बल्ले बल्ले भी हो गए. चलो ठीक आहे.
त्यांनी पण मेदूवडे बनवलेले ना एकदा.
झालं, खाऊन झालं.
चटनी का क्राइटेरिया हमारा बना के रखा है सब.
हा ना, लाईट गेली म्हणून ती चटणी बनवायची राहिली तशीच, नाही तर भारी लागली असते अजून चटणी बरोबर.
बना के रखा है उसका सब कुकर में, मिक्सर में.
हम्म लाईटच गेली अचानक, नाही तर बनला असतं मस्त चटणी.
आता प्रतीक्षा मामी जाड झाली, एकदा तर जास्त खाल्ला ना.
आता तो मसाला वाटलेला तुला परत वडे करावं लागतील मग ते चटणी बरोबर खायला.
आपण डोसे करू.
कर बाई.
लय फालतू लागले.
पण उद्या परवा उपवास असेल.
उद्या उपास आहे, सोमवार आहे, मग पुन्हा हे पण गोकुळाष्टमी उद्या.
अरे यार, आई मला उशीर होईल रात्री यायला, तर मग मला.
लोक चांगले चांगले नवी पोरी म्हणजे रान आणून टाकते रोज बघते
झालाय आता नाश्ता बघावं लागेल काम आता काहीतरी पटापटा.
चला.
रोज आणि टीव्ही बघती.
हाय हाय गाईज, मनापासून तुमचे आभार.
चला.
माझ्या मम्मीचे सहाशे सातशे फॉलोअर्स केले तुम्ही.
म्हणून मला काय वाटतंय, टाईल ती टाईल बसवली का नाही?
बाबा एवढं एवढं बोलली आता पिया, आता मला वाटतंय
आता उद्यापासून आमचा हे हे काय,
आता मला दोन तीन
चार
हे काय
दिवस
पाचशे वाढणारच आहेत आता लगेच.
काय हे?
मी थंड
बघा पोरगी तुमची, खाऊन जा
काय?
सर्दी झाला.
तुमच्या पोरीचं.
चला, लाईक, सबस्क्राईब, शेअर.
खा.
रडव रडव तिला, रडव चांगली.
एवढं थोडं थोडं खा ग धनू, खा बाई, तू खा.
अनु.
धनू माझी लय हुशार आहे, तू खा. नको खाऊ तिला, खा नको देऊ.
चला बाबा, बस आता काम करू द्या.
तू खा खा.